पूजेसाठी गेलेल्या तरुणाचा कुंभारी येथील साहेबलाल यांच्या शेतातील विहिरीमध्ये बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे.
Solapur शहरालगतच्या कुंभारी गावाजवळील साहेबलाल वस्तीतील विडी कारखान्याच्या समोर असलेल्या एका पाण्यानं काठोकाठ भरलेल्या विहिरीत बुधवारी दिनांक 30 जुलै रोजी रात्री 12च्या सुमारास एक तरुण पाण्यात पडून मृत्युमुखी पडल्याची धक्कादायक घटना घडली. या मृत तरुणाचं नाव आकाश काशीनाथ केंगार, वय वर्ष 24, राहणार पानमंगरूळ, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर असं आहे. दरम्यान त्याच्या मृत्यूबाबत नातेवाईकांनी घातपाताचा संशय व्यक्त केला आहे. आकाशचं लग्न अवघ्या 3 महिन्यापूर्वीच झालं होतं. यावेळी नात्यातील लोकांनी हळहळ व्यक्त केली आहे. आकाश केंगार हा हलगी वादक होता. अनेक प्रेत यात्रांमध्ये तो हलगी वाजवायचा. मात्र नियतीनं विचित्र खेळ खेळला. त्याच्या स्वतःच्याच प्रेत यात्रेमध्ये हलगी वाजवली गेली. दरम्यान याबाबतची माहिती समजताच स्थानिकांनी तातडीनं पोलीस आणि अग्निशामक दलाला माहिती दिली. तात्काळ घटनास्थळी दाखल झालेल्या अग्निशामक दलाच्या जवानांनी विहिरीत सर्च ऑपरेशन सुरू केलं. दोरखंड आणि आकड्यांच्या साह्यानं मृतदेह बाहेर काढण्यात आला. मृतदेह सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनाकरता पाठवण्यात आला असून इथं मृताच्या नातेवाईकांनी एकच हंबरडा फोडला. आकाशच्या पश्चात वडील आणि पत्नी असा परिवार आहे. सध्या पोलीस या घटनेचा पुढील तपास करत आहेत.